शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी कृषि डॉक्टर सूर्यकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो कृषि डॉक्टर या शेती निगडीत मराठीमध्ये माहिती देणारी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, काही शेतकऱ्यांनी म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांनी आपल्याला अशी विनंती केली होती की ऊसाच्या वेगवेगळ्या व्हरायटीवरती एक सेपरेट सेपरेट व्हिडिओ तुम्ही त्या ठिकाणी बनवा. तर आपण आपल्या चॅनलवरती 4 ते 5 वेगवेगळ्या व्हरायटींचे व्हिडिओ बनवलेले आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माहिती देणार आहे VSI 08005, म्हणजे ज्याला आपण 8005 असं म्हणतो, या व्हरायटीबद्दल. हे वाण नेमकं कुठून प्रसारित करण्यात आलेलं आहे, कुठल्या साली प्रसारित करण्यात आलेलं आहे, कुठल्या वाणापासून हे वाण बनवलेलं आहे, उत्पादन क्षमता काय आहे, वेगवेगळी वैशिष्ट्य कोणती आहेत या वाणाची आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या राज्यामध्ये आपण या वाणाची लागवड करायला पाहिजे हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर एकंदरीत आजचा व्हिडिओ VSI 8005 बद्दल असणार आहे. फक्त एकाच व्हरायटी तुम्हाला माहिती या ठिकाणी मिळणार आहे. जर तुम्ही ऊस उत्पादक शेतकरी असाल आणि तुम्ही नक्कीच 8005 ऊस पिकाची लागवड करण्याची त्या ठिकाणी प्लॅनिंग करत असाल तर नक्कीच हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओच्या शेवटी जर तुम्हाला माहिती आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या इतर ऊस उत्पादक शेतकऱ्यांबरोबर नक्की शेअर करा. चला तर सुरू करूया. पुढे जाण्या अगोदर नेहमीप्रमाणे एक सूचना मित्रांनो, आपल्याकडे वेगवेगळ्या पिकाचे शेड्यूल आहेत, तुम्हाला आतापर्यंत कळालं असेल. ऊस पिकाचं शेड्यूल तुम्ही आतापर्यंत घेतलं नसेल तर नक्कीच एकदा डाउनलोड करून पहा. किंमत 199 असणार आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही हे शेड्यूल खरेदी करू शकता किंवा तुम्ही या व्हॉट्सअप नंबरवरती देखील मला मेसेज करू शकता. मी तुम्हाला फोनपे, गुगल पे किंवा लिंक्स ह्या सर्व गोष्टी तुम्हाला व्हॉट्सअप नंबरवरती देखील तुमच्या पाठवू शकतो. याच्यावरती मला तुम्ही कॉल करा किंवा मेसेज करा, शक्यतो मेसेज करा, लगेच तुमच्या त्या ठिकाणी मेसेजला उत्तर मिळेल. एकदम डिटेल माहिती आहे, लागवडीपासून काढणीपर्यंत ज्या काही गोष्टी तुम्हाला जाणून घेणं गरजेचं आहे ते शेड्यूल स्वरूपात आहेत. म्हणजे बघा, पुस्तक हा भाग वेगळा असतो, पुस्तकमध्ये तुम्हाला 200-250 पानाचा असतं. हे शेड्यूल आहे, 54 पानाचं शेड्यूल आहे. टेबलमध्ये अचूक तुम्हाला काय नेमकं टाकायचं आहे, किती मात्रेमध्ये टाकायचं आहे, आडसालीमध्ये, पूर्व हंगामामध्ये, सुरूमध्ये कशा प्रकारे व्यवस्थापन करायचं आहे, ही सर्व माहिती तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. एकदा खरेदी नक्की करा. ठीक आहे, आता आपली सूचना समाप्त झालेली आहे. आपल्या मुख्य विषयावरती येऊया. आजचा विषय आहे VSI 8005 बद्दल. बघा, व्हरायटीचं नाव आहे VSI 8005. ही जी जात आहे ती को 0310 आणि को 86011 या दोन जातीच्या संकरामधून बनवलेली आहे. म्हणजे या दोन जातीचे वेगवेगळे चांगले गुण तुम्हाला नक्कीच VSI 8005 मध्ये त्या ठिकाणी पाहायला मिळतात. जलद वाढणारी जात आहे. को 86032 पेक्षा तुम्हाला अधिक ऊस आणि साखर उत्पादन मिळवून देणारी ही व्हरायटी आहे 8005. आणि खोडवा पिकाचं तुम्हाला अतिशय चांगल्या प्रकारचं उत्पादन VSI 8005 मध्ये त्या ठिकाणी मिळू शकतं.
मित्रांनो, या वाणाची वैशिष्ट्य जर आपण पाहिली तर VSI 8005 मध्ये खूप कमी प्रमाणामध्ये, म्हणजे शक्यतो त्या ठिकाणी तुरा येतच नाही, त्यामुळे खूप मोठा फायदा तुम्हाला आहे. या व्हरायटीमध्ये तुम्हाला तुऱ्याचा प्रॉब्लेम त्या ठिकाणी जाणवत नाही. फुटवे आणि पक्व ऊसाची संख्या तुम्हाला खूप चांगली या ठिकाणी पाहायला मिळते. पानांवरती कूस नसते, त्यामुळे चाऱ्यासाठी देखील 8005 एक उत्तम पर्याय आहे. चोथ्याचं प्रमाण अधिक असल्यामुळे या जातीमध्ये कडकपणा तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळतो. कानी, तांबेरा, लाल्या म्हणजे आपण ज्याला रेड रॉट असं म्हणतो, या रोगांना मध्यम प्रतिकार करणारं हे वाण आहे. जास्त प्रतिकार नाही, परंतु मध्यम प्रतिकार करणार आहेत. सहजासहजी 8005 जे वाण आहे ते कानी, तांबेरा आणि रेड रॉट म्हणजे ज्याला आपण लाल्या म्हणतो या रोगांना बळी पडत नाही. सर्व हंगामात म्हणजे अडसाली, सुरू, पूर्व हंगामी तुम्ही या तिन्ही हंगामामध्ये VSI 8005 ची लागवड करू शकता. 12 ते 14 महिन्यामध्ये पक्व होणारं वाण आहे, त्यामुळे मला वाटतं की महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये याची लागवड तुम्ही खूप चांगल्या प्रकारे करू शकता. मित्रांनो, VSI 8005 या वाणाची उत्पादन क्षमता जर आपण पाहिली तर सरासरी ऊस उत्पादन तुम्हाला 145.08 टन प्रति हेक्टर इतकं मिळू शकतं. म्हणजे 145.08 टन प्रति हेक्टर, एकर नव्हे, एवढं ऊसाचं उत्पादन आहे. आणि साखरेचं उत्पादन बघितलं तर तुम्हाला 1 हेक्टर मधून जवळपास 21.08 टन इतकी साखर त्या ठिकाणी मिळू शकते. सरासरी साखरेचं प्रमाण जर बघितलं तर को 86032 पेक्षा 4.24% इतकं जास्त आहे. म्हणजे 4.24% इतकं जास्त साखरेचे उत्पादन तुम्हाला VSI 8005 मध्ये पाहायला मिळतं. खोडव्याचं उत्पादन जर बघितलं म्हणजे VSI 8005चा खोडवा जर तुम्ही ठेवला तर त्याचं उत्पादन तुम्हाला 122.59 टन प्रति हेक्टर इतकं मिळू शकतं. खोडव्याचं उत्पादन जर आपण बघितलं मित्रांनो, VSI 8005चा खोडव्याचं, याच्यानंतर VSI 8005 याचा खोडवा जर तुम्ही ठेवला तर नक्कीच त्याचं उत्पादन तुम्हाला 122.59 टन प्रति हेक्टर इतकं मिळू शकतं. को 86032 पेक्षा ऊस उत्पादनामध्ये तुम्हाला 16.38% इतकी वाढ मिळू शकते. साखर उत्पादनामध्ये तुम्हाला 21.15% इतकी वाढ मिळू शकते आणि खोडव्यामध्ये तुम्हाला 86032 पेक्षा 19.10% इतकी वाढ मिळू शकते. म्हणजे एवढं तुम्हाला अधिक मिळू शकतं 86032 पेक्षा. त्यामुळे मला वाटतं की 86032 ला नक्कीच एक बेस्ट पर्याय ठरू शकतो VSI 8005. गुळासाठी अत्यंत फायदेशीर आणि अधिक साखर असलेलं हे वाण आहे. त्यामुळं जे काही गुळ उत्पादक शेतकरी आहेत ते नक्कीच या वाणाला पहिली पसंती देतात. आता या वाणाला तुम्ही कसं ओळखू शकता?
VSI 8005 आहे ते तुम्ही कसं ओळखू शकता? पाने लांब, मध्यम रुंद व गर्द हिरवी असतात. मध्यम भागात झुकलेली तुम्हाला पाने पाहायला मिळतात. पानाच्या देठावर कूस अजिबात नसते, देठ हिरवं असतं, मेणाचे प्रमाण कमी असतं. पानाच्या जोडावर एका बाजूने तुम्हाला 2 ते 3 इंच लांब त्या ठिकाणी कर्णिका पाहायला मिळतात, म्हणजे कान आपण ज्याला म्हणतो पाहायला मिळतात. कांड्याचा रंग हिरवट पारवा तुम्हाला पाहायला मिळतो, मध्यम त्या ठिकाणी मेण पाहायला मिळतं. कांड्या लांब असतात, मध्यम जाड आणि एकसारख्या कांड्या तुम्हाला या वाणामध्ये पाहायला मिळतात. कांड्यावर उभ्या रेषेत खाच असते, म्हणजे पन्हाळी ज्याला आपण म्हणतो, व गोल डोळा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. कांडीमध्ये दशी अजिबात नसते. या वैशिष्ट्यावरून किंवा या ऑब्झर्वेशनवरून तुम्ही ठरवू शकता की हे जे वाण आहे ते VSI 8005 आहे. याच्यावरून आपण जर VSI 8005 गुणदोष ठरवले तर फायदे काय आहेत? जास्त उत्पादन मिळतं, गुळासाठी चांगला आहे आणि खोडवा तुम्हाला चांगला मिळू शकतो. म्हणजे एकंदरीत हे फायदे तुम्हाला पाहायला मिळतात. तोटे जर आपण VSI 8005 पाहिले तर जलद वाढणारं वाण आहे, त्यामुळे लोळणे, पाशा फुटणे याचं प्रमाण थोडंसं तुम्हाला मिळू शकतं त्या ठिकाणी. फायनली तुम्हाला जर या ठिकाणी काही टीप किंवा सल्ला द्यायचा झाला तर चांगलं अधिकृत नर्सरीकडून तुम्ही बियाणं खरेदी करणं गरजेचं आहे. कारण काय होतं की आता व्हरायटीच्या नावावरती बऱ्याच भेसळ आपल्याला रोपांमध्ये पाहायला मिळते आणि शेतकऱ्याला ते समजणं देखील अवघड आहे की नेमकं ही व्हरायटी तीच आहे का नाही. तर ती भेसळ तुम्ही टाळावी मला वाटतं, कारण ते वाण जर पुढच्या पिढीला तसंच पुढे जायचं असेल तर शक्यतो सिलेक्शन खूप महत्त्वाचं आहे. योग्य नर्सरीमधून खरेदी करा. त्याच्यानंतर लागवडीचं अंतर योग्य ठेवा. कमीत कमी 5 फुटाची सरी ठेवा. 2 फुटावरती त्या ठिकाणी डोळा लागवड तुम्ही करू शकता. आणि लागवडीपूर्वी नक्कीच चांगल्या प्रकारचं नियोजन तुमच्याकडे असणं गरजेचं आहे मित्रांनो. ऊस शेती आपल्याला खूप सोपी वाटते, परंतु चांगल्या पद्धतीनं तुम्ही थोडीशी अधिक मेहनत घेतली तर नक्कीच तुम्हाला चांगल्या प्रकारचे पैसे ऊस शेतीमधून मिळू शकतात. तर आजचा व्हिडिओ VSI 8005 बद्दल होता. माहिती व्हिडिओ कसं वाटला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. या व्हरायटीबद्दल आणखीन कोणती माहिती हवी असेल ते देखील विचारा. प्रत्येक कमेंटला मी त्या ठिकाणी उत्तर देईल. आणि पुढील व्हिडिओ कृषी डॉक्टरच्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला कोणता पाहायला आवडेल ते देखील मला सांगा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.